नमस्कार सर्वांना. कालच ADCC बँकेचा क्लर्कचा रिझल्ट लागला आहे. ज्यांना interview देण्यासाठी संधी मिळाली त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. ज्यांचे झाले नाही त्यांनी काळजी करू नका, कारण की ही जरी संधी गेलेली असली तरी पुढं आपल्यासाठी भरपूर संधी आहेत. एक एक्झाम हे आपलं भवितव्य ठरवू शकत नाही. RRB group डीचे ज्या व्हॅकन्सी आहेत ह्या आत्ता सध्या सुटलेल्या आहेत. फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ही 3 मार्चपर्यंत आहे. तरी आपण सर्वांनी ज्यांचं ADCC बँकेत सिलेक्शन नाही झालेलं त्यांनी RRB group डीचा फॉर्म भरा, कारण की RRB group डीची जी अपॉर्च्युनिटी आहे ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. कारण की ज्या व्हॅकन्सी आहेत ह्या 32,000+ व्हॅकन्सी आहेत आणि RRB group डीमध्ये जी आपल्याला सॅलरी मिळणार आहे ही 42 ते 43 हजार रुपयापर्यंत सॅलरी मिळणार आहे. एवढी सॅलरी आपल्याला ADCC बँकेत आपण ट्रेनिंग पिरियड कंप्लीट करून ज्यावेळेस जॉईन होतो त्यावेळेस आपल्याला तिथं सॅलरी मिळते स्टार्टिंग 22 ते 24 हजार रुपये. त्याच्यात दुप्पट सॅलरी आपल्याला RRB group D offer करते. आणि तसंही 2026मध्ये 8th पे कमिशन लागू होणार आहे. त्यामुळे 8th पे कमिशनमध्ये जी आपली सॅलरी आहे ही मिनिमम सॅलरी 60 ते 65 हजार रुपयापर्यंत असणार आहे ग्रुप डीची. तसंच यामध्ये काही प्रमोशनच्या ऑपॉर्च्युनिटी असतात. समजा क्लर्कच्या किंवा डिपार्टमेंटल लेवलच्या ज्या एक्झाम असतात त्यामध्ये आपल्याला LDC किंवा स्टेशन मास्टर वगैरे ह्या पोस्टसाठी अप्लाय करता येतं डिपार्टमेंटल थ्रू. त्यामध्ये प्रमोशनचे खूप चांगले चान्स असतात. आणि तसंही हा जॉब काय RRBचा जरी असला तरी हा महाराष्ट्रामध्येच आपण सेंट्रल रिजनमध्ये जर अप्लाय केलं तर सेंट्रल रिजनमध्ये पुणे, आपलं भुसावळ, त्यानंतर नागपूर आणि मुंबई हे 4 रिजन येतात. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातच नोकरी राहणार आहे. त्याच्यामुळं आलेली संधी सोडू नका आणि पेपर द्यायला तुम्हाला अजून भरपूर टाईम आहे, कारण की अजून जवळजवळ 6 महिने RRB group डीची काही एक्झाम होणार नाही. त्यामुळे एवढा सफिशियंट टाईम आहे की तुम्ही त्यासाठी प्रिपेअर करू शकता. तसंच राहिला प्रश्न ADCC बँकेचा जो interview होणार आहे त्या मुलांसाठीही मी इंटरव्ह्यूसाठी काही क्वेश्चन्स प्रोव्हाइड करणार आहे त्या आणि त्यांच्या आन्सरसोबत, तर ते सुद्धा तुम्हाला बेनिफिट देऊ शकतात इंटरव्ह्यूमध्ये. तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यासोबत इतरांनाही फायदा होईल. धन्यवाद.